नमस्ते मित्रांनो, मी डॉक्टर संदीप हसे. स्वागत आहे आपलं मर्मवेदा कायरोप्रॅक्टिक आपल्या चॅनलवर. आज आपल्या आई रत्नप्रभा दुबेलकर आलेल्या आहेत. तर आईंना जो त्रास होता त्यासाठी मी दहा दिवसांची ट्रीटमेंट सजेस्ट केली होती.
हो. <chuckles>
<laughs> तर दहा दिवसांमध्ये आपण त्यांचं कायरोप्रॅक्टिक सेटिंग, ऑस्टोपॅथी, मर्मचिकित्सा, रोग बंद चिकित्सा, पंचकर्म अशा सगळ्या थेरपी केल्या.
पंचकर्म.
तुम्हाला काय वाटलं एवढ्या पाच सहा दिवस?
मला भरपूर फरक पडला.
ओके.
माझे गुडघे भरपूर दुखायचे आणि अ, सूज पण यायची पायांना.
सूज पण यायची आणि
हां. आणि इथे येऊन मी फ्री पण झाले.
मेंटली थोडं फ्री झाले.
मेंटली पण फ्री झाले.
तुम्हाला वातावरण कसं वाटलं?
स्टाफ पण हां, स्टाफ पण तुमचा खूप चांगला आहे सर.
स्टाफ
आणि तुम्ही स्वतः पण अगदी पेशंटला असं हलकं अ, हे करतात हां, समजावून सांगता किंवा असं प्रेशर येत नाही कसलंच.
सहजतरे आपण समजून सांगतो, त्याच्यामुळे ते जवळ. ओके. आणि आता मी तुम्हाला एक्झरसाईज दिलेला आहे, तर तुम्ही घरी करणार आहात. हां, पण जो गुडघ्यांनी जो वाकडेपणा होता थोडा आता अलाईन एकसारखं वाटतंय, थोडंफार राहणार आहे ते व्यायामाने.
हो, हो. हां. हो. थोडा आहे पण भरपूर हां, भरपूर फरक फरक पडला आहे दहा दिवसाच्या ट्रीटमेंटमध्ये.
ओके. तर कायरोप्रॅक्टिक ही थेरपी म्हणजे एक प्रचलित बोन सेटिंग पद्धती आहे. ही पाच वर्षापासून अगदी साठ वर्षापासून कुणी पण घेऊ शकतं. कायरोप्रॅक्टिकबद्दल लोक घाबरतात, म्हणजे खूप जोरात प्रेशर असतं, हाडं मोडतात का काय वृद्ध लोकांचे, <laughs>
नाही, नाही. तसं काहीच नाही. इतक्या हलकेपणाने आणि तुम्ही मुव्हमेंट पण तुमच्या पद्धतीने व्यवस्थित करून घेता. जास्त पेशंटला दडपण येत नाही.
प्रेशर वाटत नाही.
नाही, पे प्रेशर पण नाही.
हा, असं वाटलं का बोन सेटिंग म्हणजे खूप हार्श आहे, खूप लाऊड आहे आणि असं नाही, अगदी सहजपणे
नाही, नाही. काहीच तसं काहीच वाटलं नाही. एकदम कळत पण नाही. ईझी होऊन जातं सगळं.
आपण काय करतो, पेशंटचा असा केस स्टडी पेपर करतो, त्याच्यामध्ये पेशंटचं जे बोन मिनरल डेन्सिटी आहे, बी एम डी रिपोर्ट आहे किंवा हाडांची ठिसूळता ही तपासणी करूनच किती प्रेशर द्यायचं हे ठरवतो.
खरं.
जर कायरोप्रॅक्टिक करता येत नाही तर आपण मोबिलायझेशन, मॅकेन्झी, मलिगियन वेगवेगळ्या टेक्निक आपण वापरतो, वेगवेगळ्या रोग थेरपी वापरतो, बंद थेरपी वापरतो, अग्निचिकित्सा, अग्निकर्म चिकित्सा, पंचकर्म चिकित्सा, वेगवेगळ्या मोडॅलिटीज आपण एकत्र करून जो पेशंट ज्या फ्रेममध्ये सूट होईल त्या त्या गोष्टी आपण त्याला दिल्या जातात. आणि सर्वात महत्त्वाचं, जो लोकांना क्युरियासिटी आहे का जो कायरोप्रॅक्टिकमध्ये बोन सेटिंगमध्ये बोन क्रॅक झाल्यावर तो साऊंड का येतो, तर मी आता ते एक्सप्लेन करतो का जो नायट्रस ऑक्साईड असतो बोन्समध्ये, जे गॅस बबल असतात ते रिलीज झाल्यामुळे तो साऊंड येतो. आणि ज्या पेशंटला ज्यांची हाडं खूप स्टीफ असतात त्यांना आपण अगोदर स्नेहन स्वेदन मसाज देतो आणि त्याच्यानंतर कायरोप्रॅक्टिकला घेतो.
हां.
त्याने काय होतं, बॉडीवरचं जे प्रेशर आलेलं असतं ते अगदी कमी होतं, मग सहज सहजतेने बोन सेटिंग होते.
हं.
नुसता एक अँगल दिला तरी होतं ते. ओके. अप्रोच जो आहे लोकांना तो आवडतोय आणि त्याचेच अप्रतिम असे रिझल्ट पण येत आहे.
हो.
तर सगळ्यांनी ती थेरपी स्वीकारा. आज आपण थोडंसं आईंवर एक डेमो, काय प्रात्यक्षिक असतं, एज जास्त थोडंसं एजिंगचा मॅटर नसतो. आपण प्रत्येक एजमध्ये चांगली चांगल्या पद्धतीने त्याला ट्रीट करू शकतो आणि आपण आज त्यांना ट्रीटमेंट देऊया, मोबिलायझेशन, मर्मचिकित्सा करूया आणि तुम्ही पहा त्यांना कसं वाटतंय, रिझल्ट कसा येतोय. ओके, बॉडी रिसेट करताना आपण resetting N A N S म्हणजे ऑटोनॉमस नर्वस सिस्टमला रिसेट करतो. त्याच्यासाठी आपण क्रॅनी ऑस्टोपॅथी आणि बॉडी रिदम म्हणजे बॉडीमध्ये जसे रि ऑस्टो ऑसिपुट बोनमधून काही रिदम, स्पिनॉइडमधून रिदम, ते आपण बॅलन्स केले जातात. त्याला रिसेटिंग ए एन एस पण म्हणतात. प्रायमरी आपण काय करतो, पेशंटला मेंटली खूप डिस्टर्ब असतो, त्याच्यामुळे क्रॅनी ऑस्टोपॅथी पहिलं आपलं गो गोष्ट असते का त्यांनी आपण पेशंटला बॅलन्स करतो, त्यांनी पेशंटला रिलॅक्स वाटतं, त्याच्यानंतर आपण पुढच्या गोष्टी करतो.
Relax. Breathing. Very good. Good. Relax. Relax. Wake up. Good. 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 Relax. Okay. Destruction of knee. श्वास घ्या, सोडा, घ्या श्वास, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या. गुड.
रोज पण डायरेक्ट
Thighs and hamstrings.
हा तुमचे प्रॉब्लेम्स लेता.
हो का? मी पोटरी, मांडी.
मर्मवेदा कायरोप्रॅक्टिक आपल्या सेंटरमध्ये आपण मर्मचिकित्सा करतो. तर आज आपल्याकडे रजनी मॅम मर्मचिकित्सा करणार आहेत. मर्म.
Inhale, bend your ankles forward, exhale back, ankles forward, exhale back, down and up, down and up, down and up, down and up, down. असंच राहा. Five, four, three, two and one. आता रोटेशन करायचं आहे clockwise. One, two, three, four, five, six, seven, nine, ten. Anti clockwise. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Slowly stop the practice. Leg raising करूया. इनहेल, पाय उचला जेवढं उचलू शकता. एक्झेल डाऊन, खालती. इनहेल अप, परत वरती. Exhale down, inhale up, exhale down. दुसरा पाय सरळच राहील. Inhale up, exhale down, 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 inhale up, exhale down. Slowly stop the practice. आता पोटावर झोपून जा. आता दोघं पाय फोल्ड करा आणि तुमच्या उशीला प्रेस करण्याचा प्रयत्न करा. वन अँड डाऊन, खालती, परत one and down, one and down, one and down, two. गुडघ्याला स्ट्रेंथ भेटणार तुम्हाला याच्याने. हां, and down, One and down. Last one. इथेच राहा, प्रेस करा, उशीला दाबा. Five, four, three, two and one down. Relax.
Marmaveda chiropractic आपल्या सेंटरमध्ये कायरोप्रॅक्टिक, पंचकर्म, ऑस्टोपॅथी आणि मर्मचिकित्सेबरोबर आपण बंद थेरपी करतो. बंदमध्ये रोप आणि बेल्ट वापरून गुडघ्यांचं अलाइनमेंट केलं जातं. याचे वेगवेगळे प्रकार आणि वेगवेगळे ट्रॅक्शन असतात. हे खूप इफेक्टिव्ह आहे. तुम्हाला हे रोप आणि बेल्ट दिल्यापासून कसं वाटतंय, म्हणजे चेंजेस काय वाटतंय ॲक्च्युली?
माझा पाय होता ना तो तिरपा होता, तर तो आता पुष्कळ म्हणजे सरळ सरळ पडतो.
सरळ पडतो. ओके.
आणि इथे येऊन मला भरपूर फरक पडला. <laughs>
आणि यांच्या हाताची मसल. चल दादा, कोणता?
नाही नाही.
Bye bye.
लांब लांब.
नाही.